कल्याण रेल्वे स्टेशनवर सापडली 54 स्फोटकं, बॉम्ब शोधक पथकासह पोलीस घटनास्थळी दाखल. जरांगेंची पुढची आंदोलनाची दिशा ठरली. 24 फेब्रुवारीपासून राज्यभर रास्ता रोको, जरांगे पाटलांचा इशारा. तर मराठा समाजाचे नेते जाती विरोधामध्ये चालले असल्याचाही आरोप. ओबीसीतूनच आरक्षण घेणार, हरकती स्वीकारण्याचा किंवा नाकारण्याचा अधिकार राज्य सरकारला. 2 दिवसामध्ये भूमिका स्पष्ट करण्याचं आव्हान. आमच्या यात्रेमध्ये टेम्पो कोणी आणला होता त्याचं नाव माझ्याकडे, फडणवीसांनी चौकशी करून खुलासा करावा, अन्यथा नाव जाहीर करू, जरांगे पाटलांचा इशारा. मराठा आंदोलनामध्ये फूट, कुणाचा तरी फोन आल्यानंतर जरांगेंचं उपोषण, मराठा आंदोलक अजय बारसकर यांचा आरोप. तर आंदोलन संपल्यावर त्याला एका रट्ट्यात नीट करतो, जरांगेचं प्रत्युत्तर. आणि अजित पवारांना बारामतीमध्येच धक्का, सख्खा पुतण्या युगेंद्र पवार शरद पवार गटामध्ये सामील होण्याचे संकेत.